मकर राशीच्या व्यक्ती म्हणजे मेहनती, शिस्तप्रिय आणि ध्येयवेडी व्यक्तिमत्व असते. या काळात तुमच्या मनात एक आगळीच ऊर्जा निर्माण होणार आहे. गुरु आणि मंगळ यांचा नवम पंचम योग तुमच्या विचारांना आता उंच भरारी देणार आहे. मन सांगतं की काहीतरी मोठं साध्य करायचं आहे आणि ही जिद्दच तुम्हाला पुढं नेण्यास मदत करते. कधीकधी उतावळेपणा किंवा राग मनात येईल. काही वेळा जास्त विचार करून मन थकल्यासारखंही वाटेल, पण गुरुचा प्रभाव तुम्हाला आशावादी ठेवेल आणि योग्य क्षणी योग्य निर्णय घेण्याची ताकदही देईल. मित्रांनो, मंगळाचा प्रवेश तूळ राशीमध्ये झालेला आहे. गुरु मंगळ यांचा नवम पंचम योग झालेला आहे. हा काळ तुमच्या मानसिक क्षमतेची कसोटी घेईल. जर तुम्ही या ऊर्जेला योग्य दिशेने वळवलं ना, तर मकर राशीच्या व्यक्ती आपल्या ध्येयाकडे सुद्धा ठाम पावलं टाकतील आणि यशही तुम्हाला निश्चितच मिळेल. मित्रांनो, दशम भाव हा कर्म आणि धर्म यांचा भाव आहे. तिथं मंगळाचं गोचर आहे. भाग्यभाव इथून रवीचं गोचर सुरू होईल दोन दिवसात आणि षष्ठम भाव हा रोग, ऋण आणि शत्रू इथून गुरुचं गोचर होत आहे आणि शनी आणि मंगळ यांचा षडाष्टक योग तयार झालेला आहे. म्हणजे शनी आणि मंगळ एकमेकांपासून सहा आणि आठ अंतरामध्ये आहेत. याचा एकत्रित परिणाम मकर राशीवर फार सखोल होईल आणि परिवर्तनकारी असेल. सुरुवातीला जर आपण विचार केला मित्रांनो, दशम भावातील मंगळ हा करिअरमध्ये ऊर्जा, पराक्रम आणि थोडी स्पर्धात्मक वृत्ती वाढवतो. नवीन जबाबदारी, नवीन प्रोजेक्ट्स किंवा नेतृत्वाच्या संधीही त्यांना मिळू शकतात. मात्र कसं आहे, शनी मंगळ ह्या षडाष्टकामुळे थोडा ताण, वरिष्ठांशी मतभेद किंवा ऑफिसमधील काही पॉलिटिक्स जे असतं ना, हे तुम्ही टाळलं पाहिजे. हा योग मकर राशीसाठी प्रगतिकारक ठरतो, कारण की मंगळ गुरु यांचा नवम पंचम योग जो आहे तो बुद्धी आणि कृतीशक्ती देतो. याचबरोबर योग्य दिशा आणि भाग्याची साथ हेही देतो आणि मोठ्या व्यक्तींचे मार्गदर्शनही जुळवून देतो. ज्यांना व्यवसाय सुरू करायचा आहे ना, त्यांना या काळात नवीन कल्पना, धाडसी निर्णय आणि योग्य सहकारीही मिळू शकतात. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांचे मार्गदर्शन मिळेल, पण मंगळामुळे थोडा उतावळेपणा तुम्ही टाळला पाहिजे. मेहनतीतून योग्य परिणाम न मिळाल्याने थोडी अधीरता वाढू शकते बरं का. फक्त संयम ठेवला पाहिजे, म्हणजे तुमची कामे जी आहेत ती मार्गी लागतील. कारण की शनी मंगळ यांचा षडाष्टक योग हा त्रासदायक असला तरी त्याच्यामध्ये साखर घालणारा गुरु आणि मंगळ यांचा नवम पंचम योग तुमच्याबरोबर आहे. यामुळे नवीन उत्पन्नाचे मार्ग दिसतील. विशेषतः ज्ञानाधारित कामे असतात, अध्यापन असेल, संशोधन असेल, कन्सल्टन्सी असेल किंवा शेअर बाजार असेल ना, या क्षेत्रात तुम्हाला चांगले मार्ग सापडतात आणि प्रगती झाल्यासारखेही भासते. भाग्याच्या जोरावर एखादी मोठी संधी तुम्हाला मिळते बरं का.
कारण की रवीचं गोचर भाग्यभावातून होत आहे. थोडं भाग्यालाही वजन मिळतं, नवे मार्गदर्शन व वरिष्ठांचं सहकार्य पण मिळतं. धार्मिक, शैक्षणिक व परदेश संबंधित संधी ज्या आहेत त्या पण वाढू शकतात बरं का. वडील किंवा वडीलधारी व्यक्ती जे असतील ना त्यांच्याशी नाते मजबूत होते. मात्र मित्रांनो, रवीचा अहंकार टाळला पाहिजे, अन्यथा चांगल्या संधी हातातून निसटू शकतात. शिक्षण आणि संतती याचा जर विचार केला ना तर विद्यार्थ्यांना अभ्यासात एकाग्रता, स्पर्धा परीक्षेत यश हे पण शक्य आहे. एक वेगळीच ऊर्जा त्यांच्या अंतर्मनातून फिरत जाईल. गुरुमंगळ नवम पंचम योगामुळे संतती सुख लाभते, संततीच्या प्रगतीत समाधानही मिळते. शत्रुस्थान व सेवास्थान याला षष्ठम भाव म्हणतात, पण तिथून गुरुचं गोचर होत आहे आणि या गुरुच्या सहाव्या भावातील गोचरीमुळे कायदेशीर असतील किंवा बँकिंग असतील किंवा कर्जाशी निगडीत कामे असतील किंवा नोकरी क्षेत्र असेल ना, ह्याच्यामध्ये सुधारणा होते. शत्रू किंवा विरोधक तुमच्या बुद्धीसमोर टिकाव धरणार नाहीत. सेवा क्षेत्रात कार्यरत असलेल्यांना मान व प्रतिष्ठा पण मिळते. पण कधीकधी गुरु येथे अति आत्मविश्वास देतो, त्यामुळे लहान समस्या तुमच्याकडून दुर्लक्षित होऊ शकतात आणि त्या होऊ द्यायच्या नाहीयेत. शनी आणि मंगळ यांचा षडाष्टकाचा पण काही संयुक्त परिणाम असतो बरं का. म्हणजे काय, ऊर्जा अधिक अडथळे, म्हणजे काय, कामात गती आहे पण शनीमुळे विलंब किंवा संघर्ष संभवतो. संयम, नियोजन व सातत्य ठेवल्याने काय होतं, मोठे यश मिळतं. थोडं रागावर नियंत्रण आवश्यक आहे, अन्यथा तुमचे वैयक्तिक नातेसंबंध ताणले जातात किंवा ऑफिसमधील तुमच्या कलिगबरोबर सुद्धा आर्ग्युमेंट्स होऊ शकतात. आरोग्यात डोके, डोळे किंवा रक्तदाबाशी निगडीत थोडे त्रास उद्भवू शकतात, त्यामुळे वेळोवेळी तुम्ही वैद्यकीय चिकित्सा करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, ह्या योगाची सकारात्मक बाजू अशी आहे की भाग्य तुमच्या बरोबर आहे, त्यामुळे संधी चालत येईल. गुरु, रवी आणि बुध यांची जी तुमच्या राशीसाठी स्थिती आहे ना ती तुम्हाला लाभ देईल. मेहनत व शिस्त यामुळे दीर्घकालीन यश निश्चित होते. याचबरोबर विरोधक जे असतात ना ते शांत होतात. कधीकधी विरोधकांवर विजय मिळतो. आर्थिक स्थैर्य व नवीन संपर्क निर्माण होतात. मित्रांनो, अशा गोष्टींमध्ये थोडी सावधगिरी बाळगायला हवी. वरिष्ठांशी अनावश्यक वाद थोडे टाळले पाहिजेत. आक्रमकतेपेक्षा मुत्सद्दीपणा वापरा. याचबरोबर मकर राशीसाठी मंगळाची उपासना त्यांना पुढील पंचेचाळीस दिवस लाभदायक ठरेल, कारण की मंगळ तिथे पंचेचाळीस दिवस असणार आहे. कारण की त्यामुळे मंगळाची जी आक्रमक ऊर्जा आहे ती संतुलित होते. पण मंगळाची उपासना जी आहे मित्रांनो ती दर मंगळवारीच करावी अशी काही नसते. मंगळाच्या उपासनेमध्ये हनुमान चालिसेचे पठण येते, मंगळाचा बीज मंत्र येतो किंवा गणपतीची उपासना पण येते. याचबरोबर शनीची उपासना आपण करू शकता, कारण की शनी आणि मंगळ यांचा षडाष्टकाचा ताण जो आहे तो कमी होतो. त्यासाठी तुम्ही दर शनिवारी शनी मंदिरामध्ये तिळाचं तेल देऊ शकता. रवीची उपासना जर बघितली ना तर रोज सकाळी सूर्याला आपण अर्घ द्यावे व आदित्य हृदय स्तोत्र पठण करावे किंवा ऐकले तरीही चालते.
या सर्व स्थितीबद्दल फलदीपिकेमध्ये एक स्तोत्र दिलेलं आहे. दशमेच स्थितौ भौमे राजमान्यः प्रसिद्धीकृत नवमे भानुराज्याय सदा भाग्यप्रद स्मृतः. दहाव्या भावातील मंगळ असल्यास राजमान्यता व प्रसिद्धी मिळते बरं का, राजेशाही थाट असतो. नवव्या भावात सूर्य असल्यास भाग्य नेहमी साथ देते. मकर राशीसाठी हा योग अत्यंत सकारात्मक आहे, कारण की कष्ट अधिक भाग्य अधिक योग्य मार्गदर्शन याचा संगम होत असल्याने करिअर, व्यवसाय, संतती, शिक्षण आणि अध्यात्म या सर्व क्षेत्रात प्रगतीची संधी मिळते. फक्त उतावळेपणा आणि तणाव टाळणे आवश्यक आहे. हा काळ मकर राशीसाठी मेहनतीतून भाग्य खुलवण्याचा आहे, कारण की नशीब पण साथ देत आहे. थोडा संयम ठेवा, यश तुमच्याकडे येत आहे. तुम्ही बरंच भोगलेलं आहे मागच्या सात वर्षात. हा काळ तुमच्या प्रयत्नांना यश देणारा आहेच. फक्त संयम, सकारात्मकता आणि श्रद्धा ठेवून पुढे तुम्ही चालत राहा. कसं आहे, मंगळाची ऊर्जा आणि गुरुचा आशीर्वाद मिळून तुमच्या जीवनात नवीन मार्ग खुला करणार आहेत. मित्रांनो, शास्त्र आपल्याला काय शिकवतं, आपली भारतीय परंपरा काय शिकवते? गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु म्हणजे दैवी प्रकाश जो अंधारातही मार्ग दाखवतो. या काळात गुरुच्या आशीर्वादाने तुमच्या मनातील संभ्रम दूर होतील आणि पुढील प्रवास प्रकाशमय बनेल, कारण की गुरु आणि मंगळ यांचा नवम पंचम योग तुमच्या इतर अडचणींवर आणि दुःखांवरती मलमपट्टी करेल. तर चला, मंगळाची जिद्द आणि गुरुची कृपा घेऊन गणपती बाप्पाचे स्मरण करा आणि नवा अध्याय सुरू करा. साडेसातींनी तुम्हाला बरंच शिकवलेलं आहे आणि तुम्ही आता पुढं प्रगतीच्या वाटचालीकडे जाताल. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.